तर शिंदेंच्या शिवसेनेच्या अनमोल म्हात्रे यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केला. अनमोल म्हात्रे यांच्या पक्षप्रवेशाबाबत भाजपकडून गुप्तता बाळगण्यात आली होती. रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत अनमोल म्हात्रे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
शिवसेनेला धक्का, अनमोल म्हात्रे भाजपत. अनमोल म्हात्रे हे शिवसेनेचे दिवंगत नेते वामन म्हात्रेंचे पुत्र. वामन म्हात्रे कल्याण डोंबिवलीचे स्थायी समितीचे माजी अध्यक्ष होते. शिवसेनेचे युवा नेते अशी अनमोल म्हात्रेंची ओळख. यामुळे शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का. अनमोल म्हात्रेंच्या प्रवेशाबाबत भाजपकडून गुप्तता पाळण्यात आली. रवींद्र चव्हाणांच्या उपस्थितीमध्ये डोंबिवलीमध्ये पक्षप्रवेश झाला. महापालिका क्षेत्रांमधून होणाऱ्या इन्कमिंगमुळे भाजपच्या ताकदीत वाढ.
तर मंत्री उदय सामंत रवींद्र चव्हाणांच्या रायगड या निवासस्थानी पोहोचले. तर उदय सामंत यांच्यासोबत किरण सामंतही रवींद्र चव्हाणांच्या निवासस्थानी पोहोचले. मात्र एक अपडेट ती म्हणजे रवींद्र चव्हाण निवासस्थानी नसल्याची माहिती आहे. तर मंत्री उदय सामंत, किरण सामंत यांच्यासोबत रवींद्र चव्हाण यांच्या रायगड निवासस्थानी पोहोचलेले होते. मात्र त्या ठिकाणी रवींद्र चव्हाण निवासस्थानी नसल्याची माहिती आहे. तर अंबादास दानवेंचं हे ट्विट, भाजपनं मिंधे गँगची गाजराची पुंगी कधीच केली होती, आता फक्त ती मोडून खायला भाजपनं सुरू केलं एवढंच. या रुसूबाई रुसू कार्यक्रमाचा फटका मात्र महाराष्ट्राच्या जनतेला बसतो. तर ठाकरेंच्या सेनेचे नेते अंबादास दानवे यांचं हे ट्विट, याआधी आदित्य ठाकरे यांनी सुद्धा नाराजी नाट्यावरून ट्विट केलेलं होतं. तर रवींद्र चव्हाण यांचं रायगड निवासस्थान त्या ठिकाणी मंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत पोहोचलेले होते. रवींद्र चव्हाण यांची भेट घेण्यासाठी ते या रायगड निवासस्थानी गेले, मात्र त्या ठिकाणी सध्या रवींद्र चव्हाण निवासस्थानी उपस्थित नसल्याची माहिती आहे. मंत्री उदय सामंत आणि त्यांचे बंधू किरण सामंत हे रवींद्र चव्हाण यांची भेट घेण्यासाठी त्यांच्या रायगड या निवासस्थानी पोहोचले, मात्र रवींद्र चव्हाण तूर्तास निवासस्थानी नसल्याची माहिती आहे.
कुठल्याही पक्षाचा महायुतीमधला कुठलाही नेता महायुतीतल्या एकामेकाच्या पक्षात जाणार नाही. पण मधल्या काळात काही अपरिहार्य अपरिहार्य घटना घडल्या आणि त्यातनं काही भाजपमधनं शिवसेनेत गेले, एकनाथजीकडे गेले, एकनाथजीकडे काही अजितदादाकडे गेले, अजितदादाचे काही आमच्याकडे आले. त्यामुळं काही काळ या अशा पक्षप्रवेश झाले आहेत. पण माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदेजी, अजितदादा पवार साहेब हे तिघेही नेते त्या ठिकाणी बसून याबद्दलचा निर्णय घेतील. काय
कल्याण डोंबिवलीमध्ये जे आजी माजी नगरसेवकांचे शिवसेनेचे पक्षप्रवेश होतात, त्यामुळे त्यांची नाराजी आहे.
नाही, मला वाटत नाही याबद्दल काय असेल, कारण माननीय एकनाथजी आत्ता आम्ही सर्वच एकत्रच आहोत. आत्ताच एक इन्फ्रास्ट्रक्चर स्टेट कमिटीची बैठक झाली. मला याच्यात मला वाटतं की तुमचा जो काही परसेप्शन निर्माण झाला तो चुकीचा आहे. कुठेही त्या ठिकाणी नाराजी नाही आहे. आम्ही सर्व मंत्री आता बसलेलो होतो, त्यामुळं कुठलाच नाराजी नाही आहे.
तर मंत्री उदय सामंत रवींद्र चव्हाण यांच्या रायगड निवासस्थानी पोहोचले. मात्र रवींद्र चव्हाण तुर्तास निवासस्थानी नसल्याची माहिती आहे. आपले प्रतिनिधी अक्षय मंकणी आहेत आपल्यासोबत. अक्षय, एकीकडे पक्षप्रवेशाचं कारण दिलं जात आहे, मात्र फक्त पक्षप्रवेश की आणखी काही कारणं आहेत या नाराजी मागची?
खरं तर आपण श्रुती पाहतोय की शिंदेच्या शिव मंत्र्यांची ही सगळी नाराजी जी आहे ती उफाळून आलेली असल्याचं पाहायला मिळतं. त्याला प्रामुख्याने दोन कारणं आहेत. एक कारण म्हणजे निधी वाटपाचं आणि दुसरं कारण म्हटलं तर राज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने जे पक्षप्रवेश होऊ घातले मंत्र्यांनी आजच्या कॅबिनेटच्या बैठकीला गैरहजर राहून आपल्या कृतीतून ही सगळी नाराजी जी आहे ती दाखवलेली असल्याचं पाहायला मिळतंय. कॅबिनेटच्या बैठकीपूर्वी प्री कॅबिनेटची बैठक जी आहे ती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. या सगळ्या प्री कॅबिनेटच्या बैठकीनंतर सर्वच मंत्री जे आहेत ते कॅबिनेटच्या बैठकीला जाणं तसं मात्र आवश्यक होतं, परंतु त्यांनी आपली नाराजी व्यक्त करत या सगळ्या बैठकीला गैरहजेरी दाखवली आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे एकटेच कॅबिनेटच्या बैठकीला आज मंत्रालयामध्ये हजर होते आणि या संपूर्ण बैठकीनंतर आपली ही सगळी नाराजी जी आहे जी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या निमित्ताने भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे भाजप पक्षप्रवेश करून घेत आहेत, या सगळ्या संदर्भातली नाराजी करता मुख्यमंत्र्यांकडे हे मंत्री जे आहेत ते कमिंग करून घेत आहेत. या सगळ्या संदर्भात.
नक्कीच नक्कीच अक्षय, पुन्हा येऊच तुमच्याकडे अपडेट्स घेण्यासाठी. शिवसेना मंत्र्यांनी कॅबिनेटवर बहिष्कार घातला, शिवसेनेतली ही नाराजी समोर आली आहे. त्यानंतर शिवसेनेचे काही मंत्री मुख्यमंत्र्यांच्या दालनात गेलेले होते. तर त्याच वेळेला उल्हासनगरमध्ये सुरुवात तुम्ही केली असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी या शिवसेनेच्या मंत्र्यांना यापुढे दोन्ही पक्षांनी या गोष्टी पाळाव्या असं सांगितल्याचं कळतंय. तर दुसरीकडे मंत्री उदय सामंत हे किरण सामंत यांच्यासोबत रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी गेले. मात्र तूर्तास रवींद्र चव्हाण निवासस्थानी नसल्याची माहिती आहे.